आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, Swanand न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक वीस मधील गायकवाडपाडा सामाजिक फाउंडेशन या संस्थेच्या जागेत नगरसेविका कविता गायकवाड यांनी आपल्या निधीतून समाज हॉल बांधण्यास घेतले आहे. मात्र या समाज हॉलच्या नावाखाली आसपासच्या रहिवाशांचा येण्या जाण्यासाठी असणारा एकमेव रस्ता बंद करण्यास घेतले असल्याचा आरोप आता स्थानिकांनी केला आहे. ulhasnagar कॅम्प पाच मधील गायकवाड पाड्यातील सामाजिक फाउंडेशनच्या जागेवर नगरसेविका कविता गायकवाड यांनी आपल्या निधीतून समाज हॉल बनवण्यास घेतले आहे. ज्या जागेवर समाज हॉल बांधावयाचे आहे त्या जागेवरून अनेक वर्षांपासून वाद सुरू आहेत आणि दोन हजार पंधरा साली या जागेच्या वादातून दोन गटात मारहाण झाली होती. मात्र आज ulhasnagar महानगरपालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी नगरसेवकांसोबत येऊन त्या जागेचे मोजमाप काढून नेले. तसेच ulhasnagar महानगरपालिकेत रस्त्यासाठी याच परिसरातील नागरिकांनी आणि समाजसेवक अजय जाधव यांनी जेव्हा अर्ज दाखल केला होता तेव्हा सांगण्यात आले होते की काम सुरू करताना अजय जाधव आणि नागरिकांना यावेळी बोलवण्यात येईल. मात्र असे काही झाले नाही. उलट यावेळी नगरसेवकांना रस्त्याविषयी विचारणा करण्यास गेलेल्या नागरिकांशी नगरसेविकेच्या वडिलांनी अरेरावीची भाषा केली. याविषयीची माहिती आपण स्थानिक रहिवाशांकडूनच घेऊ.
या रस्त्यावरती samajmandir करायला घेतले. आम्ही जायचं कुठून, निघायचं कुठून? आमच्या एकच गली आहे, आम्हाला
दुसरा मार्ग नाहीये,
दुसरा मार्गच नाही आम्हाला.
आज चाळीस पन्नास वर्ष झाली
आज पन्नास वर्ष मी राहतो, मी रहिवासी माणूस आहे इथला.
कोण करतंय हे काम आता?
आता हे कोणी करतात ते आम्हाला माहित नाही, पण ह्या लोकांनी माप घेऊन गेल्यात.
माप घ्यायला कोण आलं होतं?
नगरपालिका
नगरपालिका माणसं आले होते, काही नगरसेवक होते इथले.
नगरसेवक कोण आहे तिथले?
नगरसेवक आकाश आहे.
आकाश आहे, पण इथं माप घ्यायला इथं गायकवाड आले.
सामाजिक फाउंडेशनच्या या जागेवरूनच या नागरिकांना जाण्या येण्यासाठी हा रस्ता एकमेव मार्ग आहे. त्यामुळे हा रस्ता बंद झाल्यास आम्ही जाणार कुठून असा प्रश्न करत स्थानिक नगरसेवक विकास पाटील यांच्याशी संवाद साधला.
बोलायला गेलो आम्ही, आम्हाला काय म्हणतो माहितीये का, सरकारी काम आहे, तुम्ही अजिबात बोलायचं नाही. काय सरकारी? मग त्याच बोललो ना, मग सरकारी काम आहे, मग तुम्ही आमच्या घरात वरून आम्हाला हाकलं तरी आम्ही काय बोलायचंच नाही का?
आम्हाला रस्ता तर लागेल ना, आम्ही थोडं मोठं काय बनवलं का म्हणून?
सगळा रस्ता तुम्ही एक दिवस तरी आमच्या इथं या,
रस्ता तिकडे होता, तिकडून बी पॅक केलं.
एक दिवस तरी आमच्या इथे चक्कर मारा तुम्ही.
रस्ता सोडून तू काय पण कर.
रस्ता देऊन काय पण बनवा म्हणून आम्हाला काय गरज नाही त्याच्या जागेची. आम्ही थोडं मोठं आमची जागा आहे.
शंभर दोनशे माणसांना रस्ता म्हणून ते समाज
लय माणसं आहेत आता कामाला गेले एवढे घर आहेत का नाही?
बरोबर आहे,
भरपूर घरात पाठीमागे.
समाज हॉलसाठी आमचा आक्षेप नाही, मात्र समाज हॉलच्या नावाखाली आमचा रस्ता बंद होऊ नये अशी भूमिका स्थानिक नागरिकांनी घेतली आहे. स्थानिक नागरिकांनी केलेल्या आरोपावर नगरसेविकेच्या वडिलांचे काय म्हणणे आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत.
त्यांना रस्ता देणार.
साईडहून सहा फुटाचा.
कशा पद्धतीने असेल तो रस्ता?
कॉन्क्रीट होऊन येणार सी सी सी.
काय म्हणजे समाज मंदिराचा स्थानिकांचा वादविवाद काय असा?
आता वादी संपूर्ण काय नाही, एक दोन घराचा ते बायांचं घर पाठीमागे आहेत, त्यामुळे त्यांचा road त्यांना त्या बाजूला आहे, त्यामधून आहे बी नाही. पण काही त्यांना कोणीतरी वाद लावून द्यायचा प्रयत्न करतात, हा मुद्दा आहे, काही काहीच नाही.
त्यांच्या रस्त्याची मागणी तर त्यांना रस्ता
हां, या माझं म्हणणं पहिल्यापासून जेव्हा मी पेपर बनवले जाग्याचे टॅक्स पावती ती समाजा नाव बनवली मी नाही, कारण माझ्या नावानं बनवलेली नाही. असा दुसरी व्यक्ती जे होती त्यांनी जागा ऐकली होती, त्याला मा त्याला बी आठवलं मी नाही. त्या जागेनं त्यांचा आपसामध्ये वाद झाला, तो बी दिला, पोलिसांना केस केली, पोलीस कंप्लीट झाल्या, मारामारी झाल्या, चॅप्टर झाल्या, मी मध्ये आलो नाही. साहेब बोलले जेव्हा तुम्ही तो पास करा नगरपालिकेकडून तेव्हा माझ्या घरी या, तेव्हा काम चालू करा.
का कविता सुरेश गायकवाड त्यांच्या या पाठपुराव्याने गोरगरीब अ, समाजासाठी इथं हॉल समाज हॉल अ, महापौर मॅडम पंचम कलानी त्यांच्या निधीमधून पंचवीस लाखाचा फंड हा पास करून घेतलेला आहे. आणि काही लोकांना road चा अडथळा जे जागेचा बोलत होते त्यांच्यासाठी सहा ते सात फूट साईडनी road देण्यात येणार आहे आणि ही निधी पंचवीस लाखाची पास आणि ही वर्कआउट राहणार.
Pooja Gaikwad, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.